खरं तर आज अतिशय भाग्याचा दिवस कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी आहे, कारण कोपर्डे लिंक कॅनॉलचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊन आज खऱ्या अर्थानं रितसर या ठिकाणी या लिंक कॅनॉलमधून पाणी सोडलं गेलेलं आहे. जानेवारीच्या तीस तारखेला या ठिकाणी महेशदादा शिंदे कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर जानेवारीच्या तीस तारखेला कराड उत्तरमधील सर्व योजनांच्या संदर्भातील पाठपुरावा करण्यासाठी सिंचन भवनला अधिकाऱ्यांची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं फक्त दीडशे मीटरचं काम या लिंक कॅनॉलचं अपूर्ण होतं आणि त्यामुळे या ठिकाणी जवळपास पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सीमधील चार टी एम सी पाणी हे या ठिकाणी संपूर्णपणे वापराविना पडून होतं. परंतु या ठिकाणी महेशदादा शिंदेच्या माध्यमातून तसंच या विभागातील लोकप्रतिनिधी, या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब, त्याच पद्धतीनं या सर्व प्रकल्पाचे अधिकारी आणि या विभागातील काही जे काही नेते मंडळी आहेत, सरपंच, या सर्वांना आम्ही हाताशी धरून या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी या ठिकाणी या महिनाभरामध्ये सोडवून हे जे काही राहिलेलं अपूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करून येणाऱ्या काळामध्ये हणबरवाडी धनगरवाडी योजना असेल, मसूरचा पूर्व भाग तसंच पश्चिम भाग आणि त्याच पद्धतीनं सांगलीला जाणारा जे काही पाणी आहे ते या ठिकाणी या तारळी धरणामधून येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत कराड उत्तरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधी पाण्याच्या बाबतीत मागणी करायला शेतकरी गेले असता त्यांना उत्तर देत होते, तुम्ही रस्त्यावर बसा, आंदोलन करा. पण खरा मार्ग हा होता की तारळी लिंक कॅनॉल जो आहे, कोपर्डे लिंक कॅनॉल, हा चालू करून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील लोकांना न्याय देण्याच्या उद्देशानं खरं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची अचिव्हमेंट या ठिकाणी आज झाली असं मी समजतो.